आणि ज्यांनी पत्रकारितेमध्ये अतिशय परखडपणानं वीस पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ ज्यांनी पत्रकारिता केली आणि त्यांचं आकस्मिक निधन झालं, ते आमचे खरं म्हणजे एकदम जिवलग सुरेश मिसाळ यांचं दुःखद निधन झालं. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि आज आपल्या कार्यक्रमाचा या निमित्तानं माझ्या भाषणाला सुरुवात करतो. आज एक आगळा आणि वेगळा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. व्यासपीठावर आलेले सर्वच आमचे सहकारी पदाधिकारी, पक्षाचे, संघटनेचे आमचे अध्यक्ष तेजसिंह पाटील आणि सर्व शहरातले आणि तालुक्यातले सर्व उपस्थित पदाधिकारी, इथं संदीपान कडोळे यांनी त्यांची जी टीम आहे ह्या इंदापूर तालुक्याची, ते Republican Party of India Athawale गटाचं ते काम करत होते आणि पाडव्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांना भीमरावजी आपण सर्वजण भेटला आणि साहेबांशी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये या सगळ्या संघटनेमधल्या लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये प्रवेश करावा आणि आम्हाला प्रवेश करायचा आहे या पद्धतीनं इच्छा व्यक्त केली आणि त्यांचा पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडला. यामध्ये या कार्यक्रमासाठी आलेले आमचे भीमराव आंबेरेजी, विकास बाबा कदम, नितीन आबा शेंडे, सु-, झेंडे, सुप्रियाताई वाघमारे, राजाभाऊ घाडगे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मधुकर मोरे, माऊली कनसे, त्याचप्रमाणे सोनवणे, यशवंत गायकवाड, विजय सोनवणे, सागर सोनवणे, संजय सोनवणे, संदीपान आणि त्यांचे सर्व सहकारी, याचबरोबर असंख्य कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सगळ्याची नावं घेतली नाही म्हणजे त्यांचा प्रवेश झाला नाही असं नाहीये. त्याचबरोबर आमच्या बागवान समाजाचे सगळे मंडळी आज इथं उपस्थित आहेत. आमचे ॲडव्होकेट आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत, त्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. नाभिक समाजाच्या पण काही संघटनेच्या आणि काही युवकांनी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, मी त्यांचाही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. मातंग समाजामधल्या पण काही घटकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून आज या ठिकाणी स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थानं संदीपानजी कडोळे आणि आमचे ताटे सर यांनी ह्या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन केलं. ठरलं होतं असं की पवार साहेब म्हणले होते की एक तासाचा वेळ मी देतो आणि फार मोठा कार्यक्रम घ्यायचं ठरलं होतं, परंतु निवडणुकीचे आता सात आठ दिवस फक्त शिल्लक राहिलेले आहेत आणि बऱ्याच मतदारसंघातली सभेची मागणी असल्यामुळं पवार साहेबांनी परवा फोन केला, संदीपांनाही केला, मलाही केला आणि म्हणले आता वेळ होतोय, तुम्ही तुमच्या पातळीवरती कार्यक्रम करा आणि अठरा तारखेला एक वाजता मी इंदापूरला येणार आहे, त्यावेळेस माझा निरोप द्या सगळ्यांना की जेवढ्या जेवढ्यांनी आपल्या पक्षाला पाठिंबा दिला, प्रवेश दिला, त्या सगळ्यांना शेवटच्या सांगता सभेला यायला सांगा आणि तिथं सुद्धा मी त्या संदर्भातल्या सगळ्यांचं स्वागत करणार आहे, अशा प्रकारचा पवार साहेबांचा सुद्धा निरोप आला. मित्रांनो, फुले शाहू आंबेडकरांचा विचार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेली संविधान निर्माण केलेली घटना, छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्हा आम्हा सर्वांसमोर असलेलं आदर्श व्यक्तिमत्व, क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा तुम्हा आम्हा सर्वांना असलेला वारसा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विचार, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी केलेलं कार्य, अशा अनेक युगपुरुषांच्या चरणी मी या ठिकाणी नतमस्तक होतो आणि त्या विचारावर आपण राजकारण समाजकारण करतो. आम्ही अनेक वेळा मागणी केली की महात्मा ज्योतिबा फुलेंना भारतरत्न द्या, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्या, पण केंद्र सरकार मात्र दुर्लक्ष करत आहे आणि ज्यांनी एवढं महान कार्य केलं त्यांना मात्र असे पुरस्कार दिले जात नाहीत आणि काही व्यक्तींनी पक्षाकरता काम केलं म्हणून त्यांना पुरस्कार दिले जातात. शेवटी तो सरकारचा अधिकार आहे पुरस्कार आणि भारतरत्न कुणाला द्यायचा, पण मला असं वाटतं ज्या समाजाकरता म्हणून ज्यांनी आयुष्यभर काम केलं, ज्यांचा आदर्श घेऊन आपण समाजामध्ये काम करतोय, अशा व्यक्तींच्या बाबतीमध्ये तिथंही राजकारण केलं जातं, हे मला वाटतं या ठिकाणी नमूद करण्याची आवश्यकता आहे. आज इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्या जाती धर्मांच्या लोकांचा ह्या पक्षामध्ये समावेश झालेला आहे. त्यामुळे वकील साहेब आमचे तुम्ही अध्यक्ष आहात, मी उमेदवार आहे, त्यामुळे आता आपल्याला ह्या सगळ्या समाजाला, सगळ्या घटकांना आपल्या पक्षाच्या प्रक्रियेमध्ये, निर्णय प्रक्रियेमध्ये, विकास कामाच्या यंत्रणेमध्ये या सगळ्यांना आपल्याला सामावून घ्यावं लागणार आहे. आणि मी आपल्याला ग्वाही देतो की ज्यांनी ज्यांनी पवार साहेबांवर विश्वास व्यक्त केला, ज्यांनी ज्यांनी पक्षावर विश्वास व्यक्त केला, त्यांना शेवटपर्यंत मदत करण्याची जबाबदारी ही आम्ही सर्वजण स्वीकारतो. आणि कसल्याही प्रकारचा किंतु परंतु मनामध्ये आपण आणू नका आणि जेवढं म्हणून सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा मित्रांनो प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहात. याबद्दल आपण खात्री बाळगायला हरकत नाही असं माझं या ठिकाणचं मत आहे. संदीपानजी कडवळे हा चळवळीतला कार्यकर्ता, इंदापूर शहरामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक उत्तम असं बौद्ध विहार बांधलं, सांस्कृतिक भवन बांधलं, शहरामध्ये रमाई आवास योजना, पंतप्रधान घरकुल योजना आपण राबवली. संदीपानजी कडोळे यांच्या वसतिगृह अनुदान देण्यामध्ये वाढ करण्यामध्ये आणि परवानगी देण्यामध्ये मी ज्यावेळेस राज्याच्या मंत्रिमंडळात होतो त्यावेळेस आपण अशा प्रकारच्या परवानग्या दिला. शासनाच्या माध्यमातून जो आमचा मागासवर्गीय वर्ग आहे, जो हरिजन आहे, जो गिरिजन आहे, जो विकासापासून वंचित आहे, अशांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्याची भूमिका आम्ही सर्वांनी या ठिकाणी स्वीकारली. आज आपण रामदास आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामधून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या पक्षात आला. कदाचित तुम्हाला आठवतंय का नाही मला माहीत नाही, पण दोन हजार चारची माझी विधानसभेची निवडणूक ही रामदास आठवले साहेबांना इंदापूरची जागा सुटली होती त्या जागा वाटपामध्ये, आणि मग रामदास आठवले साहेबांनी मला बोलवून घेतलं. मला म्हणले, हर्षवर्धन पाटील तुम्ही या भागातले नेते आहात, जागा वाटपामध्ये इंदापूरची जागा ही माझ्या वाट्याला आलेली आहे आणि म्हणून मी माझा उमेदवार उभा करत नाही, पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ही जागा मी तुमच्याकडे सुपूर्द करतो. आणि दोन हजार चारला आठवले साहेबांनी मला पाठिंबा दिला, मी निवडून आलो आणि सलग चार टर्म या इंदापूर तालुक्याची सेवा करण्याच्या देण्यामध्ये सुद्धा आठवले साहेबांचंही सहकार्य आहे, हे मी या ठिकाणी नाकारू शकणार नाही. आता ठीक आहे, आठवले साहेब तिकडे गेले, त्यांना मंत्रिपद मिळालं, त्यांचे आणि आमचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले, दर महिन्याला पंधरा दिवसाला आमचं बोलणं होतं. राजकीय पक्षाची विचारधारणा काय जरी असली तर व्यक्तिगत स्तरावरती संबंध जपणारा मी एक कार्यकर्ता आहे. राजकीय पक्षाच्या पलीकडे जाऊन डायलॉग करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आज संदीपानजी तुम्ही आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांनी योग्य निर्णय घेतला, कारण राज्याची हवा ही महाविकास आघाडीची हवा आहे, पश्चिम महाराष्ट्राची हवा ही महाविकास आघाडीची आहे. आणि हे सगळं बघितल्यानंतर मला असं वाटतं की आपला निर्णय हा योग्य आहे आणि उद्या वीस तारखेला आपल्याला या तालुक्यामध्ये विधानसभेचं आपल्याला मतदान करायचं. आता आपल्या तालुक्यामध्ये माझ्या विरोधामध्ये दोन उमेदवार आहेत. ते कोण आहेत? ज्यांना पवार साहेबांनी सगळं दिलं ते माझ्या विरोधात उभं राहिले, आणि ज्यांना पवार साहेबांना काही देता आलं नाही ते सगळे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतात. फरक लक्षात घ्या, फरक म्हणजे सामान्य कार्यकर्ते किती प्रामाणिक आहेत, सामान्य मतदार किती प्रामाणिक आहे. तो बिचारा तत्वाने लढतो, निष्ठेनं मागं राहतो आणि ह्यांना सगळं देऊन सुद्धा आज ही माणसं पवार साहेबांच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी काम करतायत. कुणीतरी मगाशी गद्दारी शब्द उल्लेख केला, मला वाटतं आपण बोललो, खरंय. एखादं नेतृत्व अडचणीत आलं तर त्यांना सोडून जायचं.
त्यांना बाजूला करायचं आणि आपला स्वार्थ कसा साधेल अशी एक प्रवृत्ती करणारा एक वर्ग आता या राज्यामध्ये या तालुक्यामध्ये तयार व्हायला लागलेला आहे. पण त्यांना माहित नाही की असे किती जरी गद्दार सोडून गेले पवार साहेबाला, जोपर्यंत ह्या महाराष्ट्रातली सामान्य जनता ही पवार साहेबांच्या मागे आहे तोपर्यंत ह्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो. आता जे आपल्या तालुक्याचे जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की समाज कल्याणचा निधी येतो आणि तो दोन प्रकारचा निधी असतो. एक जिल्हा परिषदमधनं येतो, एक जिल्हा नियोजन मंडळमधनं येतो आणि एक समाज कल्याण विभागाच्या वतीने येतो. मी पहिल्यांदा असं बघितलं की समाज कल्याणचा निधी जर आणायचा असेल तर अगोदर काहीतरी टक्केवारी त्या कोणाला तरी द्यावी लागते आणि असे एक एजंट तयार झालेले आहेत की उद्या दहा लाखाचं काम जर मंजूर करायचं असेल तर त्याचं अगोदर सेटिंग केलं जातं. जो ठराविक कॉन्ट्रॅक्टर असतो तो काय मागासवर्गीय समाजाचा नसतो, तो निधी असतो मागासवर्गीय समाजाचा, पण त्यांनी मात्र दलाली करायची. एक रॅकेट तयार झालेलं आहे. आणि समजा इंदापूर तालुक्याला जर शंभर कोटी तर मागासवर्गीय विभागामधून निधी आला तर त्याच्यातनं वीस टक्के रक्कम बाजूला जाते. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की शंभर कोटीचं जर काम असेल तर ते फक्त ऐंशी कोटीतच केलं जातं आणि ऐंशी कोटीचं काम असेल आणि त्याला जर अ ब केवढं जर खाली असेल तर ते पन्नास कोटीवर येतं. आणि मग समाजाकरता मिळालेला शंभर कोटीचा निधी समाजापर्यंत फक्त पन्नासच कोटी जात असेल तर ह्या राहिलेल्या पन्नास कोटीचं पाप तुम्ही कुठे फेडणार आहे हा खरा सवाल या निमित्ताने आपण त्यांना विचारला पाहिजे. ही बाब गंभीर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण का दिलं, संविधान का लिहिलं?
कारण काही मुठभर माणसं श्रीमंत होतील आणि मोठ्या प्रमाणातला मागासलेला समाज हा मागासलेलाच राहील, म्हणून त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकरता म्हणून या आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका स्वीकारली. आणि आज ही माणसं बाकीची मदत सोडून द्या हो, पण तुमचा निधी सुद्धा जर ही माणसं त्याच्यामध्ये भानगडी करत असतील तर आता वेळ आलेली आहे, अशी प्रवृत्ती आपल्याला वीस तारखेला आपल्याला बदलावी लागणार आहे. आणि ह्याला एकच पर्याय आहे, बदलणार का नाही सांगा मला, जरा मोठ्याने सांगा, बदलणार का नाही? कारण आपल्या समाजाला मिळणाऱ्या निधीवरती जे डल्ला मारतात त्यांना मात्र आपल्याला आता आपण तर काही त्यांच्याशी भांडू शकत नाही, कारण ती गँग मोठी आहे. कशाची गँग आहे मला माहित नाही, पण मोठी गँग आहे. आणि मग त्यांना जर उत्तर द्यायचं असेल आपल्याला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे आणि तो दिवस आता आठ दिवसावर येऊन ठेपलेला आहे. मतदान करताना हा विचार करा की माझ्या समाजाचा आलेला पैसा कुणी आणला, माझ्या समाजाकरता आलेल्या योजना कुणी गडप केल्या, माझ्याकरता आलेलं आरक्षण कुणी नेलं, माझ्याकरता नोकरीचं आलेलं आरक्षण कुणी नेलं, माझ्याकरता निर्माण झालेली संविधान कोण बदलतंय, आरक्षण कोण रद्द करतंय, हा विचार आपल्याला मित्रांनो करावा लागणार आहे. मी आपल्याला ग्वाही देतो पक्षाच्या वतीनं, उद्या तुम्ही निवडून द्या, सरकार तर महाराष्ट्रामध्ये येणारच आहे, पण ह्या राज्य सत्तेवर आल्यानंतर सगळ्यात पहिला कार्यक्रम जर कोणता असेल तर तो मागासवर्गीयांचा आर्थिक विकास केल्याशिवाय राहणार नाही, हा अजेंडा आमचा मुख्यमंत्री असणार आहे. दुसरा मुद्दा महत्वाचा आहे, आज आपल्या तिन्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ती पंचसूत्री लोकसेवेची आपण जाहीर केली. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना माझं आव्हान आहे की पुढच्या आठ दिवसामध्ये गावागावामध्ये प्रत्येकांच्या घराघरापर्यंत जाऊन हे सांगण्याची आवश्यकता आहे. लोकसेवेची काय पंचसूत्री आपली आहे, त्यामध्ये प्रामुख्यानं महालक्ष्मी योजना आपण जाहीर केली. आज तुम्ही लाडकी बहीणला दीड हजार रुपये देताय, उद्या आमचं सरकार येऊ द्या, आम्ही तीन हजार रुपये आमच्या बहिणीला द्यायचा संदर्भातला निर्णय या योजनेमध्ये आपण घोषित केलेला आहे. कुटुंबाच्या रक्षणाकरता पंचवीस लाख रुपयापर्यंत आरोग्य सेवेचं एक पॅकेज हे द्यायचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर समानतेची हमी म्हणजे जातनिहाय जनगणना आणि त्याचबरोबर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा ही ओरडून जो इतर समाज इतर कोणाचाही आरक्षण कमी न करता ती मर्यादा वाढवायचा हा एक निर्णय या आमच्या लोकसेवेच्या पंचसूत्रीमध्ये आम्ही घोषित केलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या करता मला सर्व कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की ज्या शेतकऱ्याचं तीन लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे ते कर्जमाफीची योजना सुद्धा सरकार आल्यानंतर होणार आहे, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना आज या ठिकाणी सांगायचं. आणि त्याचबरोबर नियमित कर्ज फेडणारा पण एक शेतकरी वर्ग मोठा आहे, जो नियमित कर्ज फेड करतो त्याला पन्नास हजार रुपयापर्यंतची सवलत देण्याच्या बाबतीतला निर्णय आपण केलेला आहे. आणि युवकांच्या करता बेरोजगारी तरुणांना ज्यांना रोजगार नाही अशांना महिन्याला चार हजार रुपयाचं साधारणतः चार हजार रुपयापर्यंतची मदत अशा लोकसेवेच्या पंचसूत्री कार्यक्रम हा आपण घोषित केलेला आहे. अध्यक्ष साहेब, आपल्याला एक पत्रकार परिषद घ्यावी लागेल आणि ती घेऊन आपण या सगळ्या संदर्भामध्ये लोकांच्या करता आपण काय करणार आहे, कारण समोरच्यांचा अजेंडा हा त्यांच्यापुरता व्यक्तिगत आहे, आपला अजेंडा हा लोकांच्या करता आहे. आणि मला असं वाटतं ते काम या माध्यमातून आपल्याला करावं लागणार आहे, हे या निमित्तानं मला आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आज मी सकाळी एक आमची मोठी मोटरसायकलची रॅली काढली, पळसदेव, नावी, रुई, माळेवाडी, दोन्ही काळेवाड्या अशा बऱ्याच गावामध्ये आम्ही गेलो. एक कार्यकर्ता मला भेटला, म्हणला भाऊ कसं काय निवडणूक चालली? म्हणलं चालली निवडणूक. अहो मला तुमच्या विरोधात उभा राहिलेली जी माणसं आहेत ना दोन, म्हणला ती एकच आहेत म्हणला. त्याला म्हणलं ही काय भानगड आहे म्हणलं, एक कशी काय आहेत म्हणला. अहो म्हणला ही दुसरी जी आहे ना मला ही बी टीम आहे म्हणला ती, म्हणला म्हणजे ही अ टीम आणि ती बी टीम संपूर्ण. मलाही कळलं नाही हा का असा म्हणतोय म्हणून. आणि मग त्यांनी मला विस्तारानं समजून सांगितलं सगळं, मला इथं सांगता येणार नाही, पण माणसांच्या डोक्यामध्ये कसा विचार आलाय बघा, मलाही ते क्षणभर कळलं नाही. पण त्यांनी सांगितलं की भाऊ म्हणले कुठल्या तरी एका महायुतीच्या पक्षानं हा अपक्ष आमदार पुरस्कृत केला, उमेदवार हा पुरस्कृत केलाय म्हणले, म्हणजे त्यांना काय मतं पडतील की तुमची मतं जातील आणि मग ह्यांचा मार्ग सुकर होईल आणि त्यानंतर पुन्हा मग ह्यांचं त्यांचं काय करायचं, मग त्यांना पुन्हा दुसऱ्या एका महायुतीच्या पक्षामध्ये प्रवेश दिला जाईल, असं काहीतरी ती मला बोलत होता समोर. मलाही प्रश्न पडला. त्यामुळं जरा लक्षात ठेवा तुम्ही की राजकारण कोणत्या थराला चाललेलं आहे, कशा पद्धतीनं गुप्त डाव हे आखले जातात, याबद्दल सुद्धा आपल्याला सर्वांना गांभीर्याने विचार करण्याची मित्रांनो आवश्यकता आहे. आज समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे. काही नेते असे म्हणाले की आमचं सरकार उद्या पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय आम्ही करू. आता किती कॅबिनेट झाल्या दहा वर्षामध्ये, किती झाल्या कॅबिनेट सांगा? दर आठवड्याला कॅबिनेट झाला का निर्णय? पुन्हा त्यांनी सांगितलं एक कोणतरी स्टेटमेंट आलं, बटेंगे तो काटेंगे, असं काहीतरी आलंय स्टेटमेंट. हे कशाचं प्रतीक आहे? तुम्ही काय इतर समाजाला टार्गेट धरता? म्हणजे एका बाजूला मुस्लिम समाज टार्गेट धरायचं, मागासवर्गीयांना टार्गेट धरायचं, धनगर समाजाला टार्गेट धरायचं, मराठा समाजाला टार्गेट धरायचं, ओबीसी मध्ये वाद लावून द्यायचे आणि करता बघता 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 सगळा सामाजिक ढाचा या महाराष्ट्रामधला फक्त राजकारणी स्वार्थासाठी तुम्ही जर बदल करत असाल तर मला वाटतं ह्या तालुक्यातली, ह्या राज्यातली जनता ही तुम्हाला कधी माफ करणार नाही, हे मला प्रामुख्यानं या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून वेळ खूप झालेला आहे, विषय खूप आहेत बोलण्यासारखे, पण मला पण बऱ्याच गावचा दौरा असल्यामुळं आज अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला. आणि मी एवढंच सांगणार आहे आपल्याला, ज्यावेळेस तेवीस तारखेला आपला नेत्रदीपक विजय होईल आणि त्या विजयामध्ये जी मताधिक्य मिळणार आहे आपल्याला, तर त्या मताधिक्याचं श्रेय जर कोणाला जाणार असेल तर आज इथं जमलेल्या सगळ्यांच्या श्रेयावर आणि पाठिंब्यावरच उद्याच्या विधानसभेवर आपण विजयाचा झेंडा हा आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण निर्माण करूया, एवढंच आव्हान या ठिकाणी करतो. आज खूप चांगलं नियोजन केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो, स्वागत आपलं करतो आणि पुढच्या सगळ्या कार्यास आपल्याला शुभेच्छा देतो. अठरा तारखेला पवार साहेबांची सभा एक वाजता आहे. तुम्हाला सगळ्यांना माझं जाहीर निमंत्रण आहे पक्षाच्या वतीनं.
जेवढा म्हणून आपला मतदार आहे तेवढा मतदार त्या सभेला आला पाहिजे असं माझं मत आहे. एक दिवस काढा आपण त्यासाठी, काय बिघडत नाही. सगळ्यांनी आलं पाहिजे. येणार का नाही सगळे सांगा? सगळ्यांनी ताकदीने या. दोन तासाची फक्त सभा आहे, पण एकला सभा सुरू होईल, अडीच पावणे तीनला सभा संपेल. त्यामुळं सगळ्यांनी आलं तर एक महाराष्ट्राला संदेश जाईल की ह्या तालुक्याचं वारं कोणत्या दिशेनं वाहत आहे. आणि हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असं आहे, असे दोन येतील बघा आपल्याकडं. तर त्यामध्ये चार नंबरला माझं नाव आहे. आता तिथं फोटो पण येतोय आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह आहे. तर इथं असं बटन दाबलं आपण, तो आवाज आला की ओळखायचं आपलं मतदान तुतारीला झालं. आणि ज्यावेळेस आपला विजय होईल त्यावेळेस विजयाचा चौकार तुमच्या आशीर्वादानं झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री या ठिकाणी बाळगतो. आपलं नाव चार नंबरला आहे, कारण आपण दोन नंबरची माणसं नाही.
नंबर बी भारी आला त्यांना बघ, दोन नंबर. सगळं दोन नंबर.
आता ते काय मी आणला का बघा,
सगळं दोन नंबर.
म्हणजे नियतीलाही कळतंय की कोण कोण दोन नंबर आहे आणि कोण चार नंबर आहे. त्यामुळं अधिक आपला वेळ या ठिकाणी काही घेणार नाही. आपण आलात, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
वाजवा फुले.
आवाज कमी येतोय. रामकृष्ण हरी.